उच्च शिक्षणासह विद्यार्थिनींच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध आहे, असं प्रतिपादन पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं आहे. बुर्ला महाविद्यालयात आयोजित कृतज्ञता मेळाव्यात ते बोलत होते.
राज्य शासन महिलांच्या सक्षमीकरणासाठी विविध योजना राबवत आहे. यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, महिलांना वर्षभरात तीन सिलेंडर मोफत, आश्रमशाळेमधील अठरा वर्षापुढील मुलींना शिक्षण शुल्क माफ, पिंक रिक्षा योजना, लेक लाडकी योजनेसह अन्य योजनांचा समावेश आहे. अशा योजनांच्या प्रभावी अंमलबजावणीतून महिलांना मुख्य प्रवाहात आणून त्यांचं सक्षमीकरण करण्यासाठी शासन कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन उच्च व तंत्रशिक्षण, वस्त्रोद्योग व संसदीय कार्यमंत्री तथा पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी केलं.
त्यांनी मुलींना सर्व प्रकारचं सहाशे बेचाळीस कोर्सेस असे आहेत की ज्यात साधारणतः मुलं मुली शिक्षणाला जातात, त्यांची पन्नास टक्के फी माफ होती. ती कालपासून, म्हणजे घोषणा मी जरी केली असली तीन चार महिन्यापूर्वी तरी सरकार चालतं नियमाप्रमाणे, त्याप्रमाणे अधिवेशनामध्ये बजेटमध्ये घोषणा झाली, काल कॅबिनेटमध्ये निर्णय झाला. शनिवार सुट्टी आहे, सोमवारी याचा जी आर निघेल. तो जी आर निघाला की कुठल्याही शिक्षण संस्थेला मुलींकडून ॲडमिशनच्या वेळेला फी घेता येणार नाही. त्यांनी सप्टेंबर ऑक्टोबरला क्लेम करायचा की आमच्या शाळेमध्ये, आमच्या कॉलेजमध्ये, इतक्या, आमच्या I T आयमध्ये इतक्या मुलींची फी आम्ही घेतली नाही. तो चेक त्यांना नॉर्मली मार्चमध्ये मिळतो. त्याची आता तरतूद अशी केली आहे की तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरात ज्याला बिल रेस करणं म्हणतात तसं बिल रेस करणं की तुम्हाला मिळेल. तीन चार महिन्याचा कालावधी जो जाईल की ज्याच्यामध्ये तुम्हाला जूनमध्ये फी मिळाली असती त्याच्याऐवजी तुम्हाला सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये मिळेल. त्या कालावधीमध्ये तुम्हाला जर बँकेचं कर्ज काढायचं असेल तर त्या कर्जावर पडणारं जो व्याज आहे, म्हणजे मुळात संस्था मोठी असते, त्याचं कर्ज आपोआप मिळतं. तुमचा मुद्दा आहे की याचं व्याज कमी पडणार, तर त्यावरही सरकार जरा सहानुभूतीपणे विचार करतात. नाही, व्याज फार नसतं, पण तुम्ही म्हणाले काही हरकत नाही, सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आलं ना.
अनुसयाबाई रामचंद्र बुर्ला महिला वरिष्ठ महाविद्यालयाच्या विद्यार्थिनींच्या कृतज्ञता मेळाव्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील मार्गदर्शन करत होते. यावेळी महाविद्यालयाचे प्राचार्य टी एन शिंदे, पद्मशाली शिक्षण संस्थेचे सचिव दशरथ गोप, आई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मोहन डांगरे आदींची उपस्थिती होती. दशरथ गोप यांनी पद्मशाली शिक्षण संस्थेचं शैक्षणिक क्षेत्रातील कार्य याविषयी माहिती दिली.
या संस्थेला स्थापना होऊन एकशे बारा वर्ष पूर्ण झालेले आहेत. या संस्थेने आज बा-, या संस्थेत आज बारा हजार विद्यार्थी के जी टू पी जीपर्यंत शिक्षण घेत आहेत. कारण या संस्थेत सोलापुरात एकच संस्था आहे की, की मुलींसाठी स्वतंत्र सोय केलेली आहे. मुलींचे शिक्षण के जी टू पी जीपर्यंत होण्यासाठी पूर्वजांनी स्थापन केलेले या संस्थेला आम्ही पुनर्जीवन चांगल्या प्रकारे करून व पुढे चालवत आहोत. पण अलीकडच्या काळात शैक्षणिक धोरण बदलत असल्यामुळे सिनियर कॉलेजमध्ये जे प्राध्यापक वर्गांची नेमणूक झालेली आहे आपल्या नियमानुसार होत असतं, पण सी एस बी तत्वावर नेमणूक असल्यामुळे काही प्राध्यापक सी एस बी जवळजवळ सोळा प्राध्यापकमध्ये आपल्याला सहा प्राध्यापक कायम प्राध्यापक नाही, त्यामुळे वर्गावर नियंत्रण, कंट्रोल आणि मुलींची शिक्षणात अभाव पडत आहे. सी एस बीचे शिक्षक दोन तास घेतील, आपण घरी जातील. त्यामुळे कायम प्राध्यापक दिल्यास आम्ही या महिला महाविद्यालयाला अजून पुढं पुढं नेऊ व अनेक बाबीत आम्ही याबाबत अग्रेसर राहू. या, या संस्थेने या मुलींसाठी जे सोय केलेले आहे ते फार पुढं पुढचे आहे. त्यामुळे आम्ही तुम्हाला जे मुलींसाठी सोय केलेलं आहे त्याकरता आपण चांगल्या प्रकारे एक शिक्षकांची सोय करावं आणि याचा स्वच्छता होण्यासाठी बी जे शिक्षकेतर पद आहेत आम्हाला सूट द्यावं. आपण दादा माझ्या खाजगी कार्यक्रमात आला होता तेव्हा सांगितलं की आपल्याला खास बाब म्हणून कोडवर्क करून तुम्हाला कायम प्राध्यापक देण्याची विचार व्यक्त केला, त्याची पण याच्यात पूर्तता व्हावं एवढंच विनंती. आम्ही कुठल्या आर्थिक मदत मागत नाही.
तसंच राज्य शासनानं मुलींना मोफत शिक्षणाची सुविधा उपलब्ध करून दिल्याबद्दल शासनाचे त्यांनी आभार मानले. या कृतज्ञता मेळाव्यास महाविद्यालयातील विद्यार्थिनी मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.